seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आज मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस वादळी स्वरूपाचा झालेला आहे. काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे. पण त्या संदर्भातले अनेक व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या परिसरात झालेल्या गारपिटी संदर्भात या ठिकाणी व्हिडिओ पाठवलेले आहेत. असे अनेक व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाठवलेले आहेत. अनेक भागात गारपीट होते आणि ही सुरुवात आहे आज. आपण बघतो या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी पाऊस आणि त्या संदर्भातलं हे वातावरणासंदर्भातील देखील कशा पद्धतीने वादळी पाऊस आणि गारपिटीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तयार झालं आहे. आपण बघतो काही शहरांमध्ये देखील गारपीट आणि पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी पाऊस झाला त्या ठिकाणी बहुतांश ठिकाणी गारपीट झालेली आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता बदललं आहे. त्यामध्ये आपण बघतो महाराष्ट्रामध्ये थोडं छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा, निफाडचा वगैरे भाग आणि काही प्रमाणामध्ये जळगाव दक्षिणमध्ये हे वातावरण तयार झालेलं आहे. अहिल्यानगरचाही काही भाग आहे. सध्या देखील आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये वातावरण तयार झालेलं आहे आणि दुपारी देखील हे वातावरण तयार झालेलं होतं. आता गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र वाढेल आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढू शकतं. तसा सध्या उन्हाळा आहे, मात्र आपण सांगितल्याप्रमाणे मे महिन्यात देखील उन्हाळ्याची तीव्रता आता कमी होते, कारण गारपीट जेव्हा होते तेव्हा त्या गारपिटीचा वातावरणावर परिणाम होतो आणि पर्यायाने आपण जवळपास चौदा तारखेपर्यंत उष्णतेच्या लाटेची तीव्रता कमी होणार आहे आणि पंधरा तारखेला मात्र मग विदर्भातून पुन्हा थोडीफार सुरुवात होऊ शकते. आपण उद्याचा अंदाज सहा तारखेचा बघतो. दक्षिण राजस्थान आणि गुजरातवर काही क्षेत्र तयार होते पावसाळी, त्यामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा एक अंदाज आहे. आणि पहिली गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या सर्वच भागात हा असणार नाही. त्यानंतर त्याचा सात तारखेला थोडा जोर कमी होतोय. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या ठिकाणी थोडं पावसाळी प्रमाण याचं वाढू शकतं.
जी एफ एस मॉडेलनुसार आठ तारखेला उत्तर महाराष्ट्र, कोकणात याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. नऊ तारखेलाही महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं वातावरण राहणार आहे. मात्र पूर्व भारतातील म्हणजे खास करून उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड, ओरिसा या ठिकाणचा पाऊस कमी होणार आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल, परंतु काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. अकरा तारखेला पुन्हा वातावरण तयार होईल, कारण महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्रासहित गुजरात, महाराष्ट्र, दक्षिण भारत या ठिकाणी पावसाळी वातावरण बारा तारखेला वाढत आहे. तेरा तारखेला ती परिस्थिती असणार आहे. चौदा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे, परंतु ती म्यानमारकडे सरकेल. त्याचा थोडा परिणाम विशाखापट्टणम किंवा चेन्नईच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला आपण बघतो की पूर्व भारत आणि म्यानमारचा वगैरे जो भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते, म्हणजेच मान्सूनला पूरक परिस्थिती निर्माण होते. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आपण धावता एकत्रित अंदाज बघणार आहोत, कशा पद्धतीने वातावरण बदलत आहे. दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण बंगालचा उपसागर या ठिकाणी वातावरणात झटपट बदल होत आहेत. गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात विस्तारत असल्यामुळे अरबी समुद्रामध्ये देखील बाष्प तयार होईल. साधारण आपण अकरा तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. हाच अंदाज थोडा पुढे सरकवण्यासाठी आपण A I F S model जर वापरलं तर आपल्याला दिसतंय की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होईल, जेणेकरून मान्सून पुढे सरकण्यासाठी सतरा अठरा तारखेनंतर वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो की बंगालचा उपसागर, अरबी समुद्र याच्या सर्व भागामध्ये झालेल्या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत प्रभावी राहणार आहे. त्यामुळे पुढील कालावधीमध्ये म्हणजे वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे, दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि मान्सून पुढे सरकण्याकरता बंगालच्या उपसागरात अतिशय अनुकूल वातावरण राहणार आहे. त्यामुळे एकोणीस वीस तारखेलाच अंदमानात मान्सून दाखल होऊ शकतो. उद्या सहा तारखेला एस एम डब्ल्यू मॉडेलनुसार गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. महाराष्ट्रात विरळ पावसाला वातावरण तयार होणार आहे. सात तारखेला आपण बघतो की या वातावरणामध्ये थोडा उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण म्हणजे पालघर, ठाणे, कल्याण, मुंबई, नवी मुंबई या परिसरात वातावरण बदलेल. नाशिकसह धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात किंवा थोडं पश्चिमी अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वातावरण बदलू शकतं.
आठ तारखेला याचा प्रभाव थोडा महाराष्ट्राच्या बाजूने झुकण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील एक क्षेत्र अस्तित्वात असणार आहे. याला एक जोड क्षेत्र किंवा विस्तारित क्षेत्र हे अरबी समुद्रात देखील तयार होणार आहे. अकरा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाच्या परिस्थितीत वाढ होईल असं दिसतंय. बारा तारखेला महाराष्ट्रात पाऊस वाढेल. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे. प्रत्येक दिवशी चौदा तारखेला आपण बघतो मा पावसाचं प्रमाण वाढतंय. पंधरा तारखेनंतर आपण बघतो की दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण बंगालचा उपसागर या ठिकाणी मान्सूनसाठीचं पूरक वातावरण तयार होत आहे आणि हे वातावरण प्रत्येक दिवशी भारताच्या दिशेने सरकत आहे. सतरा तारखेला या वातावरणाचा जो प्रभाव आहे भारताकडे सरकण्याचा तो अधिक वाढतोय. अठरा तारखेला आपण बघतो की संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापण्याच्या तयारीत वातावरण आहे. त्याचबरोबर गुजरातवरील वातावरणामुळे अरबी समुद्रात देखील एक परिस्थिती बदलताना दिसते आणि त्यामुळे महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. आपला अंदाज आहे की एकोणीस तारखेलाच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पाऊ मान्सून दाखल होऊ शकतो. ई सी एम डब्ल्यू एफचा एकत्रित अंदाज आपण जर या मॉडेलनुसार बघितला तर या ठिकाणी देखील आपल्याला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी प्रमाण कमी दिसतंय. मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. शिवाय या मॉडेलने देखील मान्सूनसाठी पूरक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे एकूणच वातावरण बदलत आहे आणि लवकरच मान्सूनची प्रगती आपल्याला मेमध्ये पुढं तयार होताना लवकरच मान्सूनची प्रगती मे महिन्यामध्ये सुरू होईल असं दिसतंय. आपण या ठिकाणी बघू शकता की उद्या गुजरातवर पावसाळी परिस्थिती हळूहळू वाढणार आहे आणि त्याचा परिणाम थोडा महाराष्ट्राच्याही काही भागात जाणवण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की उद्याऐवजी सात तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात याचा परिणाम जाणवणार आहे. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की हे क्षेत्र दोन एक दिवस तरी राहण्याची शक्यता आहे. यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीचे जिल्हे यामध्ये याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. यापुढे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात सातत्याने पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे.
आणि यामध्ये अगदी नऊ दहा तारखेला थोडं वातावरण कमी राहील, परंतु आपण हे बघितलं की सहा आणि सात आठ तारखेला गुजरातवरील वातावरणाचा प्रभाव राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.